राणे यांनी एक वक्तव्य करताना मस्जिद कडे किंवा मिनारकडे पाहून अशा पद्धतीने काहीतरी केलं आणि के मारांगी असं भाषणात सांगितलं तुम्ही हातात तलवार घेऊन माणसांना मारणार आहात की त्यांना गोळ्या घालणार आहात के मारांगी म्हणजे काय आता काही दिवसांपूर्वी नगरमध्ये भाजपचे आमदार नितेश राणे यांनी एक वक्तव्य करताना मस्जिदकडे किंवा मिनारकडे पाहून अशा पद्धतीनं काहीतरी केलं आणि चुनचुनके के मारांगी असं भाषणात सांगितलं चुनचुणके मारांगी म्हणजे काय तुम्ही हातात तलवार घेऊन माणसांना मारणार आहात की त्यांना गोळ्या घालणार आहात आणि कारण काय हे सांगा म्हणून ट्विट करताना मी सांगितलं की विदर्भ महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे मुस्लिमांची अजान सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीला गुरुकुंज मोजरी येथे येत होते चुनचुन -चुन के मारेंगेची भाषा करणाऱ्यांनी एक दिवस मोजरीला यावं म्हणून श्रद्धांजलीच्या वेळी आणि त्यावेळेस तिथे पहावं अवतीभोवती सगळे भगव्या टोप्या घालणारे असतात त्याच्यामुळे भगव मफलर गळ्यामध्ये घालून भगवी टोपी डोक्यावर घालून मा मारेंगे अशी भाषा करणाऱ्याला हिंदू धर्म समजला नाही आणि भगव्याचा अर्थही कळला नाही असं माझं म्हणणं आहे आणि या देशाला संविधान असल्यामुळं कोणी काही उद्धटपणानं भाषा करत असेल आणि ते त्याची अंमलबजावणी होऊ शकत नाही उद्धटपणानं ना बोलण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे त्याच्यामुळे चुन चुनके मारांगे हे जे काही भाषा आहे त्यांनी आपल्याजवळच ठेवावं इथे काय कोणी चुन चुन मारायला येत नाही लोकांच्या रोजंदारीचा प्रश्न आहे शेतकऱ्याचं पिकं वाहून गेलेत शेतकऱ्यांच्या संदर्भातले अनेक प्रश्न ऐरणीवर हो आहेत त्याच्यावर दादा शेतकरी तर हिंदूच आहे ना त्याच्यामुळे त्या हिंदूंचे खरे प्रश्न सोडवा असं कोणाला हातात तलवार देऊन चुन चुनके मारांगे अशी चिथावणीची भाषणं द्यायची आणि गोरगरीब पोरांना नादाल लावायचं हे धंदे आता महाराष्ट्रातून बंद झाले पाहिजे